कुठल्याच पित्याला असं वाटत नाही माझ्या लेकाने रोज माझी चरण सेवा करावी. कुठल्याच माता पित्याची ही अपेक्षा नाही. प्रत्येक माता पित्याची एकच अपेक्षा आहे, माझं लेकरू सुखाने जगावं. अरे ती मायबाप आपल्या जीवाचं रान करतात. आम्ही सहज म्हणतो आमचं कोणीच नाही. कसं कोणी नाही महाराज? बघा, जेव्हा ते बालक गर्भामध्ये जन्माला येतं ना, गर्भामध्ये आईच्या, अजून जगात आलंही नाही, गर्भामध्ये जेव्हा येतं ना तेव्हापासूनच तो बाप तयारीला लागतो. जर मुलगी असेल तर तिचं नाव मी राधा ठेवेल, जर मुलगा असेल तर त्याचं नाव कृष्ण ठेवेल. माझी जर मुलगी माझ्या घरी आली, अर्थात ही जर मुलगी असेल तर माझ्या मुलीचा विवाह एवढ्या थाटात करेल, माझ्या मुलीला खूप शिकवेल, तिच्यासाठी फार गोड स्थळ मी बघेल, माझ्या मुलीचा थाटामाटामध्ये विवाह करेल, माझ्या लेकीला काही कमी नाही झालं पाहिजे याची व्यवस्था मी करेल. अरे कोण म्हणतं आमचं कोणीच नाही, पोटात आहे अजून जगात यायचा. ज्या दिवशी ते गर्भ पोटात येतो त्या बापाला कळतं ना, तेव्हापासून तो बाप त्या लेकराच्या भविष्याची चिंता करतो, तेव्हापासून ती माय त्या लेकराला सांभाळते. कोण म्हणतं आमचं कोणीच नाही? नऊ महिने नऊ दिवस त्या लेकराला आम्ही पोटामध्ये सांभाळतो. जन्म झाल्यानंतर तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्याला सांभाळतो. ती माय आपल्या रक्ताचं दूध करून त्या लेकराला पाजते, तो बाप आपल्या रक्ताचं पाणी करतो, हाडाची काड करतो, रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्या लेकरासाठी प्रॉपर्टी जमा करतो. जमा करून करून मोठा बंगला, घर, गाडी, गोडी सर्व तयार करतो. आणि तोच बाप जेव्हा म्हातारा होतो, तेच मुलं जेव्हा मोठे होतात, बा मग ते ते बाप म्हातारा होतो, ती माय म्हातारी होते, दोघा जणांचे हातपाय चालत नाहीत ना, तेव्हा तीच मुलं त्याच बापानी रात्रंदिवस कष्ट करून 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 ही प्रॉपर्टी मिळवली, त्याच बापाच्या प्रॉपर्टीवरती आपला हक्क गाजवतात आणि ज्यांनी कमवली, ज्यांनी ही प्रॉपर्टी कमवली त्याला वृद्धाश्रमात पाठवतात. नाही वृद्धाश्रमात तर गाईच्या गोठ्यात. अरे इथे आमचं आहे काय? ज्या माता पित्यांनी कष्ट केले ना, हे सर्व त्याचं आहे. पण त्याच बापाच्या प्रॉपर्टीवरती हक्क गाजवतो आणि त्याच माता पित्याला हकालून देतो.
म्हणून आज श्रावण बाळाची गरज आहे. तो श्रावण बाळ भेटतो फक्त रामायणामध्ये. महाराज, हे मी टाइमपास नाहीये करत, माझं रामायण ही शिकवतं. अरे पित्याची फक्त आज्ञा सांभाळण्यासाठी भगवान रामचंद्र प्रभू अयोध्येसारखं राज्य त्यागतात आणि चौदा वर्षाचा वनवास भोगतात. अयोध्येसारखं राज्य त्यागतात. अयोध्यावासी मना करतात, स्वतः राजा दशरथ मना करतो, नको जाऊ रामा, नको जाऊ. पण पित्याचं वचन खोटं ठरू नये, माझ्या सूर्यवंशाला कलंक लागू नये, पित्याची मान खाली जाऊ नये, म्हणून पित्याची आज्ञा पाळणारे रामप्रभू चौदा वर्ष वनवासामध्ये भोगतात, चौदा वर्ष वनवासामध्ये जातात आणि इथे त्याच पित्याच्या प्रॉपर्टीवरती हक्क गाजवून त्या धनावरती नाग असल्यासारखा बसतो आणि ज्याने कमवली त्यालाच हाकलून देतो. महाराज, मी बहुतांशी वृद्धाश्रम बघितले ना, वृद्धाश्रमामध्ये कधी शेतकऱ्याचा मुलगा, हा शेतकऱ्याचे वडील, शेतकऱ्याची माय नाही. वृद्धाश्रमामध्ये कोण असतील तर अति शिकलेले, फार श्रीमंत, फार मोठी लोक यांचेच माता पिता तुम्हाला बघायला मिळतील. टेलिव्हिजनवरती तुम्ही ऐकलं असेल, पेपर वाचले असतील, पेप मोबाईलवरती बघितलं असेल. आत्ताची घटना या मला वाटतं इकडे कारंजा काहीतरी विदर्भामधली घडलेली घटना. आत्ता चार कालची तर घटना आहे. चार मुलं, दोन मुली, दोन दोन मुलं आहेत. ती म्हातारी माय एका मंदिरात मरून पडली. मंदिरात कालची घटना आहे, टेलिव्हिजनवरती आलेली. ती माय मंदिरामध्ये मरून पडली. तिच्या त्या प्रेताची, त्या देहाची एवढी दुर्दशा झाली, त्या कुत्र्यांनी, काही श्वापदांनी त्या मातेचे लचके तोडले. ते प्रेत एवढं विचित्र झालं, भयावह अवस्था होती. गावकऱ्यांना कळालं, पोलिसांना सांगितलं, पोलीस तिथपर्यंत आली. ते प्रेत कुणाचं आहे त्याची ओळख पटणं सुद्धा कठीण होतं. जेव्हा ओळख पटली तेव्हा या चारही मुलांना खबर करण्यात आली. या चारही मुलांनी अंत्यसंस्कार करायला नकार दिला. कुणाचा? मायचा. अरे सांभाळलं नाही ही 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 तर फार दूरची गोष्ट आहे. मेल्यानंतर अंत्यसंस्कार करायला सुद्धा नकार दिला. शेवट अंत्यसंस्कार करायला मुलं येत नाही म्हणून सर्व पोलीस मंडळींच्या सहकार्याने गावकऱ्यांनी अंत्यसंस्कार करायचे ठरवले. पण सर्वात मोठी सून, काय वाटलं कुणास ठाऊक, मुलं नाही आले. मोठ्या सुनेने शेवट अंत्यसंस्कार केले, मोठ्या सुनेने पाणी पाजलं. कुठे चाललंय जग?
अशा एकच घटना नाही, सात दिवस मी कथा करेल अशी. महाराज हे शिकायचंय रामायणामधून. अरे सगळ्यांना माहिती आहे राजा दशरथ कोण होते, रामप्रभू कोण होते, लखनलाल कोण होते. मेरे नाथ, माझी कथा कीर्तन परिवर्तनाचं ठिकाण आहे हो, केवळ मनोर मनोरंजनाचं नाही. दोन चार तास मनोरंजन झालं म्हणजे कथा झाली नाहीये. कथा कीर्तन परिवर्तनाचं ठिकाण आहे. जर कथा कीर्तन ऐकून आमचं परिवर्तन होत नसेल तर मी म्हणतो हा खर्च व्यर्थ आहे, करू नका, करायचा नाही. हे हे ऐकून जर, हे श्रवण करून जर आमच्यामध्ये परिवर्तन घडत नसेल ना तर हा खर्च खर्च व्यर्थ आहे, शंभर टक्के व्यर्थ आहे. माझ्या रामजींचं चरित्र शिकवतं माता पित्याची आज्ञा कशी सांभाळायची. माझे रामचंद्रजींचं चरित्र शिकवतं माता पित्यांची आज्ञा कशी सांभाळायची. अजे अरे माझ्या रामचंद्रजींचं चरित्र शिकवतं बंधू प्रेम कसं असावं. माझ्या रामचंद्रजींचं चरित्र शिकवतं मर्यादा कशी सांभाळावी. माझ्या रामचंद्रजींचं चरित्र शिकवतं पातिव्रता धर्म कसा सांभाळायचा. माझ्या राम रामचंद्रजींचं चरित्र शिकवतं, माझ्या सीताजींचं चरित्र शिकवतं पतिव्रता नारी कशी असावी. काय नाहीये रामायणामध्ये. जीवन आदर्श बनवायचा असेल तर त्यासाठी रामायण ऐका माय बाप. मैं एक वाक्य नेहमी सांगतो, मेरे नाथ गीता जी हमें ज्ञान सिखाती है, गीता जी हमें ज्ञान सिखाती है, लेकिन रामायण हमें जीना सिखाती है, रामायण हमें जीना सिखाती है. हाँ, गीता जी हमें ज्ञान सिखाती है, श्रीमद् भागवत हमें मरना सिखाती है, लेकिन हमारा जीवन आदर्श कैसे हो ये हमें सिखाने वाली केवल राम जी की गाथा है प्यारे. मेरे राघव सरकार, मेरे राघवेंद्र सरकार जी की गाथा है. रामायण शिकवता आम्हाला खरं जीवन कसं जगायचं, जीवन आदर्श कसं बनवायचं, चांगलं जीवन कसं जगायचं. कुठे चाललंय जग आमचं? ज्या बापाने एक हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी बनवली तो बाप किरायाच्या फ्लॅटमध्ये राहतो. नाव सिंघानिया. एक हजार करोडची प्रॉपर्टी, तो बाप किरायाच्या फ्लॅटमध्ये राहतो. कुठे चाललंय जग? यासाठी रामायण ऐकायचं. अरे यासाठी आम्हाला बाळ श्रावण ऐकायचं. मेरे नाथ, फार वाईट दुर्दशा होणार पुढे. या हे कलयुग आहे ना. बघा, नाथ बाबांचं प्रमाण सांगतो. ऐका कलीचे महिमान असत्याशी रिझले जन, पापा देती अनुमोदन करीती हेळन संतांचे. हे हे कलयुग आहे.
आज कलियुगामध्ये याची गरज आहे माय बाप. कुठेतरी या बोलण्याचा परिणाम एक दोघांवर एक दोघांवरती जरी झाला ना तरी कथा सार्थक लागले. यासाठी तर कथा कीर्तन ऐकायचे ना, प्रवचन ऐकायचे ना. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये. इसलिए मेरे नाथ श्रावणाची गरज आहे आज, बाळ श्रावणाची गरज आहे.